AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा ग्रुपचे प्रमुख तथा RSP commander doctor Manilal Ratilal Shimpi यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 29/5/2024 रोजी कल्याण परिसरातील अंध अपंग कुटुंबियांना रेशन किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन सकाळी 10 वाजता स्वामी नारायण सभागृह, शिवाजी चौक, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण विशेष शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील, वरिष्ठ वाहतूक पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरसाट, दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर किशोर बळीराम पाटील, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष doctor Yashwant Sore, Bigg Boss Marathi fame कलाकार सुप्रसिद्ध गायक संतोष चौधरी, स्वामी समर्थ दरबार नाट्याचे स्वामी समर्थ महाराजांचा आविष्कार श्री स्वामी मयुरेश कोटकर, शिंपी समाजाचे विश्वस्त विजय बिरारी, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर अशोक भोईर, कल्याण विशेष पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील साहेब, कल्याण पश्चिमचे वरिष्ठ वाहतूक पोलीस निरीक्षक यांनी उपस्थिती देऊन मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर मणिलाल शिंपी यांच्या संकल्पनेनुसार सुरू असलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर किशोर बळीराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव डॉक्टर यशवंत अनंत म्हात्रे, भोकरी गावचे उद्योजक समाजसेवक डॉक्टर रामचंद्र शांताराम देसले, स्वामीनारायण हॉलचे संचालक डॉक्टर दिनेश भाई ठक्कर, तसेच उद्योजक प्रेरणा निर्माण करणारे doctor Kishor Adhalkar, Giants group of Kalyan, Midtown Saili ग्रुपच्या डिंपल मॅडम यांच्या सहकार्याने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी तांदूळ, गव्हाचे पीठ, गोडे तेल, कोकोनट ऑइल, साबण, साखर, चहा पावडर, मीठ, बिस्किट, आंघोळीचे साबण, तूरडाळ, मसूर डाळ, चहा पॉकेट अशा प्रकारे रेशन किट वाटप करण्यात आले. अंध दिव्यांग बंधू भगिनींना रेशन किटचे वाटप करण्यात येणार आहे. तरी शक्य असेल ती वस्तू स्वरूप मदत करावी असे आवाहन दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर श्री किशोर बळीराम पाटील यांनी केले होते. महाराष्ट्रातील लोकप्रिय गायक कलाकार बिग बॉस फेम संतोष चौधरी उर्फ दादूस यांच्यासोबत स्वामी दरबार नाट्याचे स्वामी आविष्कार श्री मयुरेश कोटकर हे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कल्याण शिंपी समाज उन्नती मंडळाचे उपाध्यक्ष अरविंद शिंपी, खजिनदार प्रवीण भांडारकर, सचिव गणेश आवळे, इच्छामणी महिला भजनी मंडळ हेमंत गव्हाणे, आशा मॅडम, डॉक्टर उषा कनोजिया यांनी मोलाचे सहकार्य केले. डॉक्टर यशवंत सोरे यांनीही मानवसेवा हीच ईश्वरसेवा ग्रुपच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात उल्लेखनीय व कौतुकास्पद कार्य सुरू आहे व त्यासाठी माझी कायम मदत उपलब्ध राहील, असे RSP commander Manilal Shimpi यांना शुभेच्छा देताना सांगितले. डॉक्टर किशोर बळीराम पाटील यांनी आभार व्यक्त करताना मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा ग्रुपचे कार्य आणि योजनेविषयी सविस्तर माहिती दिली व ग्रुपचे प्रमुख डॉक्टर मणिलाल शिंपी यांना त्यांचा गृहलक्ष्मी महिला बालकल्याण विभाग सुपरवायझर सौ संगीता शिंपी यांचे खूप मोठे योगदान आणि प्रेरणा आहे. डोंबिवली स्काउट गाईड संस्थेचे अध्यक्ष अशोक जगताप, राजू घुले यांनीही उपस्थित राहून शोभा वाढवली. उपस्थित सर्वांचे आभार मानले. AVP news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.